मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने राजमाता जिजाऊ जन्मोत्सव सोहळा आणि मुंबई मोर्चा नियोजन बैठक संपन्न. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने मा जिजाऊ यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आणि आंदोलक मुंबईच्या दिशेने जाणार असल्याने आंदोलकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने जामखेड तालुक्यातून मदतीसाठी पाचशे स्वयंसेवक जाणार आहेत. पन्नास हजार लोकांना पुरेल एवढा कोरडा शिधा याबाबत नियोजन बैठकीत करण्यात आले. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ माँसाहेब यांच्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त आणि मुंबई येथे निघणाऱ्या मराठा मोर्चाच्या अनुषंगाने शुक्रवार दिनांक बारा रोजी सकाळी जामखेड येथे साई गार्डन येथे नियोजन बैठक संपन्न झाली. यावेळी जामखेड तालुक्यातील मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिजाऊ माँसाहेब यांच्या प्रतिमेचे पूजन पोलीस निरीक्षक महेश पाटील, प्राध्यापक कविता जगदाळे, डॉक्टर पल्लवी सूर्यवंशी आणि शिवगंगा मत्रे यांच्या हस्ते करून जिजाऊंना वंदन करण्यात आले. यावेळी प्राध्यापक मधुकर आळेभात म्हणाले, महाराष्ट्राने राजमाता जयंती एक सण म्हणून साजरा झाला पाहिजे. ज्या राजमातेने महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांसारखा रत्न दिले, जरांगे पाटील यांनी जामखेड येथील साखळी उपोषण चौसष्ट दिवस चालले याचं कौतुक केलं. नगर येथे येणाऱ्या मोर्चाचं स्वागत करण्यासाठी आपण जाणार आहोत.
असा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला आहे. खरं तर आपला पती, आपला मुलगा आणि आपला नातू या तीन पिढ्या महाराष्ट्र निर्मितीसाठी कामाला लावणाऱ्या या राजमातेचा आज जन्मदिवस आपण साजरा करतो. महाराष्ट्राने हा सण म्हणून साजरा केला की ज्यांच्या प्रयत्नाने, ज्यांच्या इच्छाशक्तीवर हा महाराष्ट्र उभा राहिला, त्या राजमाता जिजाऊंचा आज जन्मदिवस आहे आणि त्या जन्मदिवसाचा आज हा कार्यक्रम. हा कार्यक्रमाचा आणखी एक छोटासा दुसरा कार्यक्रम आहे. वीस तारखेला मराठा योद्धा मनोज पाटील जरांगे हे मुंबई या ठिकाणी उपोषणासाठी जात आहेत. त्यांच्या उपोषणाला पूर्ण महाराष्ट्रातून लोकांचा पाठिंबा आहे आणि जामखेडकरांचाही त्यांना पाठिंबा आहे. खरं तर जामखेडकरांचं त्यांनी कौतुक केलं. साखळी उपोषण हे चौसष्ट दिवस जामखेड तालुक्याने केलेलं आहे आणि जरांगे पाटलाच्या नंतर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त दिवस साखळी उपोषण करणारा जामखेड तालुका आहे म्हणून त्यांनी त्यांचं कौतुक केलं. आणि या तालुक्यात ते ज्या उपोषणाला जात आहेत ते आपल्या जिल्ह्यातून जात आहेत. ते जात असताना जिल्ह्यात त्यांचा एक मुक्काम नगर सारख्या शहरापाशी आहे आणि त्या ठिकाणी त्यांची भोजनाची व्यवस्था आणि पुढे जाण्याची व्यवस्था आपल्या नगर जिल्ह्याला करायची आहे. आणि त्याची छोटीशी आपली बैठक आहे की त्यांना आपण भोजन कशा पद्धतीने देऊ शकतो, त्यांना पुढे सोप्या पद्धतीने कशा पद्धतीने वाटा लावू शकतो आणि स्वयंसेवक म्हणून त्या ठिकाणी वेगवेगळी पडतील ती कामं कोण कोण करतो याचं नियोजन करण्याची एक हा जयंतीचा कार्यक्रम झाल्यानंतर आपला नियोजनाची बैठक.
यावेळी जिजाऊ यांची वेशभूषा परिधान केलेली विद्यार्थिनी शिवांगी म्हात्रे म्हणाली, मी जिजाऊ बोलते, बहिणींची आबरू लुटणाऱ्या पाटलांच्या पाय तोडायला लावणाऱ्या शिवबाची आई बोलते. आपल्या आया बहिणींची पायमल्ली होत असताना आपण गप्प का? शिवबा, मराठ्यांच्या आरक्षणासाठी तुम्हाला परत यावंच लागेल. शेतकरी बांधव, कष्टकरी बांधव भरकटत चाललेत, त्यासाठी तुम्हाला यावं लागेल. तुमची आई तुम्हाला साथ घालते. रायगडाच्या समाधीतून यावंच लागेल. एक लढाई संपली तरी आरक्षणाची लढाई बाकी आहे आणि ती जिंकण्याची बाकी आहे.
आया बहिणींच्या अब्रूला हात घालणाऱ्या रांजाच्या पाटल्याचा चौरंग करायला लावणाऱ्या सृजनशील शिवबांची आऊसाहेब बोलते. कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला सन्मानानं चोळी बांगडी करून तिच्या घरी पाठविणाऱ्या पाठराख्या विश्वबंधू शिवबाची मासाहेब बोलते. शिवबा, शिवबा, शिवबा कुठे आहात तुम्ही? पाचाडच्या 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 समाधीतून द्वेषानं पेटून उठलेली तुमची वीरमाता मी आले. आमच्या रक्ताचा थेंब ना थेंब पेटून उठलाय. आपल्या महाराष्ट्राच्या आयाबाळीच्या आपल्या महाराष्ट्राच्या आयाबाळीच्या अब्रूची पायमल्ली होत असताना आम्ही मात्र आम्ही मात्र रागाने आणि दुःखानं जळत आहोत. आपला महाराष्ट्र आपला महाराष्ट्र धर्म पार भरकटून गेलाय शिवबा. प्राणप्रणाने जगण्याचे आव्हान म्हणजे मराठा. कितीतरी व्रतवैकल्य करून, रात्र रात्र जागून, भवानी मातेचा जागर करून तुमच्या जन्माची प्रतीक्षा आम्ही केली. जे जे उत्तम उदात्त आणि लोकांच्या कल्याणासाठी तुम्हाला यावंच लागेल. तुमची आऊसाहेब तुम्हाला साथ घालते. उठा शिवबा, रायगडाच्या समाधीतून तुम्हाला जागा व्हावंच लागेल. प्रसंगच बाका आहे, तुम्हाला यावंच लागेल. आज लढाईवर जायचं नाही, परकीयांवर घाला घालायचा नाही, पण स्वकीयांना त्यांच्या स्वाभिमानाची जाणीव करून देण्यासाठी तुम्हाला सिंहासनावर बसायचे आणि तुमची न्यायबुद्धी पणाला लावायची. पाहताय शिवबा, आपल्याच महाराष्ट्रातील लोक भ्रष्ट, कामांध आणि स्वाभिमानी शून्य झालेली दिसत आहेत. ह्यांना मी आपलं कसं म्हणू? सांगा ना, ह्यांना मी आपलं कसं म्हणू? ह्याचा बदला घेण्यासाठी तुम्ही आणि तुमची सुसंस्कृत मावळे यांची या राष्ट्राला नितांत गरज आहे.
राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जन्मोत्सवानिमित्ताने शंभूराजे कुस्ती संकुलाच्या वतीने राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी आयोजित रक्तदान शिबिराला एकशे एकतीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी प्राध्यापक मधुकर आबा राळेभात, केदार रसाळ, कविताताई जगदाळे, पल्लवी सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
त्यांच्या मनात निर्माण केला. तो विचार मनात येण्यामागे हे अजिबात नव्हतं की माझा मुलगा राजा व्हावा. तुम्ही जर त्या इतिहासांचा अभ्यास केला, इतिहासाची पुस्तकं वाचली, तर त्यांना असं कुठेही मनाला वाटलं नव्हतं की माझा मुलगा राजा व्हावा, माझा मुलगा राजसिंहासनावर बसावा. त्यांच्या मनात हाच विचार होता की या ठिकाणी जे रयतेची लूट चाललेली आहे, कुणाचं सैन्य आलं गावाच्या गावात लोकांचं धर्मांतर होतं, कुणाचं सैन्य आलं तर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या काही उभी पिकं कापून घेतली जायची, घरातल्या वस्तू घेऊन जायच्या, घरातील स्त्रियांना घेऊन जायचे, अशी अवस्था होती. आणि हे पाहत नव्हतं. त्यासाठी आपला शिरच्छेद झाला तरी चालेल, आपला कुटुंबाचा शिरच्छेद झाला तरी चालेल, परंतु आपण प्रयत्न करायला हवा, अशी ठिणगी त्यांच्या मनात पेटली. त्यातून त्यांनी हे सगळं घडवलं. आपण पुढच्या इतिहासात पण पहा, शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांनी पण स्वतःच्या दहा वर्षाच्या मुलाला सुद्धा ओलीस ठेवलं, करार करायला बोलवलं, त्या ठिकाणी त्यांना बंदी केलं. आदि विजापूर आदिलशहांनी, विजापुरांच्या सर सरंजामदारांनी, सरदारांनी, आणि सांगितलं की आम्हाला शंभर किल्ले द्यावे, आणि शंभर किल्ले द्यायचे तर काही शिल्लक राहत नाही.
रावणाचा वध करणारा राम पराक्रमी होता आणि आणि पराक्रमी पुरुष कधीच पारतंत्र्यात राहणाऱ्या सर्व व्यक्तींना स्वातंत्र्य देतात. आणि शिवबा, तुम्हाला हेच करायचे आहे. आणि त्यांनी पहिल्यापासून त्यांच्या मनात हेच रुजवले. जिजामाता ह्या अशा एक जननी आहेत ज्यांनी जन्माच्या आधीच आपल्या मुलाला काय ध्येय साध्य करायचे हे त्यांनी आधीच ठरवून दिले होते आणि ते सत्यात उतरवण्यासाठी त्यांनी जीवाचे रान केले.
तर आजकाल म्हणजे मी आता मॅडमनी आणि शुभम यांनी खूप छान भाषण केलं, पण मी माझ्या डे टू डे प्रॅक्टिसमध्ये काय बघते, काय माझ्याकडे पण गरोदर स्त्रिया येतात आणि त्या काय हे करतात, विचार करतात, त्याबद्दल बोलणार आहे. माझं भाषण जरा वेगळं असणार आहे. तर शिव शिव स्वराज्याला छत्रपती शिवाजीराजे व प्रतापी संभाजीराजे हे फक्त जिजाऊंमुळेच मिळाले आणि त्यासाठी त्यांनी आपले सर्व लहान शिवरायांना लहानपणापासून सर्व शिक्षा दिली. मुलांना गर्भसंस्कार म्हणतात, मुलांना गर्भसंस्कार आईच्या गर्भातच होते. तसं कुरुक्षेत्रात अभिमन्यूला शेताला कसे शिकायचे हे माहित होते, पण त्याच्या आई जन्मातिथीला झोप लागली आणि अभिमन्यू संपला. तर हे सांगायचे की गर्भसंस्कार मुलाला पहिल्यांदा आईच्या गर्भातच होते. शिवाजीराजे जेव्हा आईच्या गर्भात कलेकलेने वाढत होते तेव्हा शिवाजी जिजाऊंना डोहाळे लागले होते घोडेस्वारीचे, किल्ले फिरण्याचे, पुस्तकं वाचण्याचे. पण मी आज म्हणते, माझ्याकडे पेशंट येतात, गर्भसंस्कार दूर राहिलं पण माझं बाळ कसं दूर होईल, मी किती काजू बदाम खाऊ, किती केसर खाऊ, हे त्यांचे प्रश्न असतात. मला फार हसू येतं, सोनोग्राफी करताना बाळ कसं आहे, निरोगी आहे का हे नाही विचारत, पण मुलगा आहे का मुलगी आहे मॅडम प्लीज सांगा ना. मी त्यांना सांगत असते वाचा इथं किती शिक्षा आहे ह्याला, मग ते कुठे शांत होतात. म्हणजे आजची अशी परिस्थिती आहे आपल्याकडे. आजकालच्या मुलींना डोहाळे कशाचे लागतात, पाणीपुरी, वडापाव असे खाण्याचे, आणि त्याच्यामुळे मुले सुद्धा तसंच होतात. म्हणजे लिटरली माझ्याकडे डिलिव्हरीला जेव्हा पेशंट येतात आम्ही सांगतो की तुम्ही तिला आवडेल ते चांगलं चांगलं खाऊ घाला, तर ती पोरगी म्हणते मला वडापाव खायचा. आता काय म्हणायचं? मग ह्या सर्व गोष्टी आहेत. मग तशी जन्माला येणारी मुले सुद्धा तशीच असतात. जन्म झाल्यानंतर लगेच दहाव्या दिवशी पंधराव्या दिवशी मुलांना मोबाईल दिला जातो. चालवणाऱ्या, स्वराज्याचं स्वप्न पाहणाऱ्या आणि ते स्वप्न पूर्ण होण्यासाठी जीवाचे दान करणाऱ्या अशा माझ्या राजमाता जिजाऊ यांची जयंती. नेतृत्व, मातृत्व आणि कर्तृत्व या तिन्हीचा संगम असलेल्या राजमाता जिजाऊ यांच्या यांना माझी त्रिवार मुजरा, त्रिवार मुजरा. मी डॉक्टर पल्लवी सुहास सूर्यवंशी, स्त्रीरोग तज्ञ, इंदिरा हॉस्पिटल चालवत आहे. आदरणीय व्यासपीठ व बसलेल्या सर्व माझ्या मैत्रिणी भगिनी व इथे बसलेले सर्व मान्यवर, मी काहींची नावं घेते. जर
तालुक्याने प्रत्येक तालुक्यांना काही ना काही योगदान देण्याचं या ठिकाणी ठरलेलं आहे. तर जवळपास पंचवीस हजार स्वयंसेवक त्या ठिकाणी आपल्याला कामासाठी लागणार आहे. तर आपण परवा झालेल्या जामखेड नियोजन समितीत, नगर येथे झालेल्या नियोजन समितीत आम्ही जामखेडच्या वतीनं शंभर स्वयं स्वयंसेवक आपण तिथं उपस्थित करणार आहोत. बावीस तारखेला सकाळी आपल्या जामखेडमधून शंभर स्वयंसेवक आपण त्या ठिकाणी पोहोचवणार आहोत. आणि ते स्वयंसेवक गेले तरी प्रत्येकाला एक आचारसंहिता त्या ठिकाणी लागणार आहे. स्वयंशिस्त ज्या ठिकाणी पाळायची आहे. जेव्हा स्वयंसेवक आपल्या तिथं जातील त्यांना जामखेडच्या वतीने एक टी शर्ट आणि एक टोपी असेल, जेणेकरून हे स्वयंसेवक जामखेडहून आले आणि जो जी जबाबदारी आपल्याला त्या तिथे नंतर देणार आहे. समजा पार्किंग जबाबदारी दिली, काही वाहनाच्या नियोजनाची जबाबदारी दिली, का अजून कोणती जबाबदारी दिली, ती जबाबदारी आपण समर्थपणे पार पार पाडणार आहोत. त्यासाठी स्वयंसेवकाची नोंदणी फॉर्म आपण पंधरा किंवा सोळा तारखेला आपण सगळ्या खेडपाड्यात पोहोचवणार आहोत. आणि त्या स्वयंसेवकाच्या नोंदणी फॉर्म मध्ये आधार कार्ड, आपलं नाव, आपला मोबाईल नंबर आणि आपण त्या ठिकाणी सूचना देणार आहोत स्वयंसेवकांनी जामखेडमध्ये किती तारखेला किती वाजता जमायचं, आणि त्यानंतर आपण एकत्र या ठिकाणाहून जामखेडहून निघणार आहोत.
स्वाभिमानी निर्णयाला आणि विजयश्रीला आशीर्वाद देऊन प्रेरणा देणारी आदर्श माता जिजाऊ.
जिजाऊंची जयंती आपण साजरी करत आहोत. त्या जिजाऊ मासाहेब यांचा जन्म मराठी सॉरी विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव साली जिजाऊंचा जन्म झाला. लहानपणापासूनच अतिशय हुशार, कर्तबगार, शीघ्र बुद्धिमत्ता असणाऱ्या जिजाऊंचे बाल बालपण हे सिंदखेड राजा या ठिकाणी व्यतीत झाले. त्यांच्या आई आणि वडील यांच्याकडून त्यांना पूर्ण शिक्षण मिळाले. अतिशय म्हणजे म्हणता येईल आपल्याला की ज्या काळात समाज हा अंधश्रद्धा आणखी रूढी परंपरा यांच्यामध्ये भरकटलेला असतानाही अशा काळात जिजाऊंना त्यांच्या आई वडिलांनी जे दिलेले शिक्षण होते त्या शिक्षणाच्या जोरावर त्यांनी आपलं कर्तृत्व सिद्ध करण्याचं काम एक महिला म्हणून त्या काळात केलं. त्यांनी बालपणी जसे कर्तृत्व केले तसेच त्यांचे एक सोळाशे अकरा मध्ये शहाजी भोस शहाजीराजे भोसले यांच्याशी विवाह झाला. त्यानंतर शहाजीराजांनी जे स्वराज्याचं स्वप्न पाहिलं किंवा स्वराज्य स्थापन होणं ही काळाची गरज आहे असं लक्षात घेता, कारण त्या काळात सुलतानी आणि आसमानी अशी दोन्ही संकट होती.
प्रतिनिधी नासीर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.